आज मी करत आहे sabudana khichadi, sabudana usal, तुम्ही जे म्हणत असाल ते. आज माझा आहे उपास, त्याच्यामुळे मी करत आहे साबुदाण्याची उसळ. तेल तापवत ठेवलेलं आहे आणि त्यात जिरं घातलेलं आहे. इथे मी शेंगदाणा तेल वापरत आहे. उपवासाला सहसा मी शेंगदाणा तेलातच उसळ वगैरे बनवते. त्यात बारीक मिरच्या करून ठेवलेल्या होत्या, त्या घातल्या आहे. त्या खरपूस होतपर्यंत परतवून घेतल्या. त्यानंतर कच्च्या बटाट्याचे काप करून घेतले आणि ते टाकले आहे. दोन तास आधीच साबुदाणा भिजत घातलेला होता. आज उपास करायचं कारण म्हणजे असं, काल महालक्ष्म्यांचं आगमन झालं आणि आज त्या जेवणार आहे, तर मला सवाष्ण म्हणून जेवायला जायचं आहे, त्यामुळे मला उपास करावा लागला, म्हणून मी साबुदाणा उसळ खाती आहे. वाफ घेऊन घेतली आहे थोडी बटाटा बटाटा बटाट्याला शिजायसाठी. छान थोडासा अजून बाकी आहे शिजणं, म्हणून त्याला अजून परतवून घेत आहे. आता आता हा बटाटा पूर्णपणे शिजला आहे. यात पाहिजे तितकं साबुदाणा मी आता घालून घेणार आहे. साबुदाणाला थोडासा रंग म्हणून मी इथे ते तिखट वापरत वापरते आहे. एकदम पांढरा साबुदाणा मला आवडत नाही, म्हणून मी त्याच्यात थोडंसं तिखट घालत असते, कमी जास्त प्रमाणामध्ये, जसं ज्या वेळेला जसं लागेल तसं. आता इथे छान साबुदाणा मी परतवून घेते आहे आणि छान सगळं तेल सगळ्या साबुदाणाला लागल्यावर मी त्याच्यात दाण्याचा कूट करून घेईल. दाण्याचा कूट माझ्याकडे भाजून नेहमी केलेलाच असतो, कधी कुठल्याही पदार्थाला टाकायला कामात येतो, म्हणून मी ते कूट करूनच ठेवते. इथे मी आता थोडासा साबुदाणा कूट घालत आहे. एक एक साबुदाणाला छान कूट लागलं पाहिजे, इतका साबुदाणा कूट आपल्याला त्यात घालायचा आहे. छान एकसाथ मिक्स करून घेतला आहे, करून घ्यायचं आहे. साबुदाणा कूट लगेच लावायचा आहे आपल्याला, कारण नाही लावला तर मग साबुदाणा चिकट व्हायची चान्सेस असतात. म्हणून मला इथे थोडासा सा कूट कमी वाटला, म्हणून मी अजून थोडा कूट घालून घेतलेला आहे. छान परतवून घेतला, एक जीव करून घेतला, सगळं साहित्य एकत्र झालं पाहिजे असं इतकं त्याला परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं खाली लागलं होतं माझा साबुदाणा, तर मी त्याचं पूर्ण खरवड काढून घेतलेली आहे.
त्यात आता मी थोडंसं दही घालणार आहे. दही घातल्याने थोडंसं साबुदाणा थोडाफार कुठे असेल कडक राहिलेला असेल तर तो छान मऊ होतो आणि एक एक साबुदाणा छान ट्रान्सपरंट असा मऊसूत होऊन जातो. त्यामुळे मी इथे स दही घालत असते. चवीसाठी पाहिजे असेल, दही नसेल तर कधी लिंबूचा पण वापर करता येतो, पण सहसा मी दहीच घालून ते प्रेफर करते. इथे थोडा वेळ आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर एक वाफ येऊ देणार आहे साबुदाणाला, जेणेकरून त्याचा रंग पूर्ण चेंज होऊन जाईल आणि चांगली स्टीम येऊन जाईल आहे त्याला. इथे थोडा वेळ वाफ येऊ देते आहे. वाफ आली की तो लगेच साबुदाणा खायला रेडी. तुमच्या भागात तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. खिचडी म्हणता साबुदाण्याची की उसळ म्हणता? आमच्याकडे सहसा आम्ही उसळच म्हणतो. खिचडी बस माहिती आहे, खिचडी म्हणतात बरेच जण. आता पूर्णपणे उसळ रेडी आहे. मी आता ती प्लेटमध्ये सर्व करते आणि लगेच खायला घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, लगेच लाईक.
माझी खिचडी आवडली असेल तर.